मित्रांनो नमस्कार. नागपूर हिवाळी अधिवेशनात विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुकडाबंदी कायद्यातील सुधारणेसंदर्भात विधेयक सादर केले आहे. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये अशा दोन्ही ठिकाणी हे जे विधेयक आहे हे एकमतानं मंजूर करण्यात आले आहे. यामुळे आता यापुढे 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे अशी जी जमीन आहे ती खरेदी करणे किंवा या जमिनीची विक्री करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तुकडेबंदी कायदा 1947 रोजी अंमलात आला होता. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रमाणभूत क्षेत्र ठरवण्यात आलं होतं. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्रामध्ये हस्तांतर करण्यासाठी त्या कायद्यानुसार निर्बंध आणले गेले होते. आता मात्र सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या 1, 2, 3, 4 किंवा 5 गुंठे क्षेत्राचे तुकडे नियमित करण्यास प्रांताधिकाऱ्याकडून मान्यता दिली जात आहे. त्यासाठी पूर्वी झालेल्या व्यवहाराचा म्हणजेच दस्ताचा रेडी रेकनरच्या 5% रक्कम शुल्क भरून ही रक्कम शासनाला भरावी लागणार आहे. त्यानंतर त्या गुंठेची खरेदी विक्री करण्यास परवानगी मिळेल व विहीर बांधकाम व रस्त्यासाठी या गुंठ्याचे व्यवहार होतील. 1947 साली अंमलात आणलेल्या तुकडेबंदी कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रमाणभूत क्षेत्र ठरवण्यात आले. मात्र या प्रमाणभूत क्षेत्रासाठी कमी क्षेत्राचे हस्तांतरण करण्यास कायद्याने निर्बंध घालण्यात आले. यामुळे सर्वसामान्य नागरिकांसमोरील अडचणीत वाढ झाली होती आणि पैसे देऊनही अनेकांचे व्यवहार अडकून बसले होते. 2017 साली केलेल्या धोरणानुसार 1965 ते 2017 या कालावधीत झालेल्या तुकड्यांचे व्यवहार नियमित करण्यासाठी बाजार मूल्याच्या 25% रक्कम शासनात जमा करण्याची अट घालण्यात आली होती. पण ही रक्कम सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने बहुतेक लोक समोर आलेच नाहीत. ही अडचण दूर करण्यासाठी विद्यमान सरकारने प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी विक्री करून झालेले व्यवहार नियमित करण्यासाठी 2017 सालापर्यंतची मुदत 2024 पर्यंत वाढवली. तसेच 25% ऐवजी केवळ 5% शुल्क भरून त्या जमिनी नियमित करण्याचा प्रस्तावाला देखील मान्यता दिली. मंत्रिमंडळाच्या मान्यतेनुसार राज्यपालाच्या संमतीने 15 ऑक्टोबर 2024 रोजी अध्यादेशही काढण्यात आला. त्याचे अधिनियमात रूपांतर करण्यासाठी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषद आणि विधानसभेत त्या संदर्भात विधेयक सादर केले. या विधेयकाला दोन्ही सभागृहात मान्यता मिळाल्याने तुकडेबंदी कायद्यातील सुधारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयाचा मोठा दिलासा राज्यातील नागरिकांना मिळाला असून याबाबत महसूल विभागाने माजी सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या नेमलेल्या समितीच्या शिफारसही यासाठी विचारात घेतलेल्या आहेत. लक्षात असू द्या की केवळ घर बांधकाम करण्यासाठी, विहीर खोदकाम आणि शेत रस्त्यासाठी हे 1, 2, 3, 4, 5 गुंठ्याची खरेदी विक्री करता येणार आहे. यामुळे नक्कीच नागरिकांना, शेतकरी बांधवांना या विधेयकामुळं दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.